नमस्कार, मी राहुल, Marathi Tv Media सगळ्यांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले पार पडला आहे आणि जी व्यक्ती घरामध्ये कोकण हार्टेड गर्ल म्हणून गेली ती बाहेर पडताना मात्र महाराष्ट्र हार्टेड गर्ल म्हणून बाहेर पडली आहे. अंकिता आहे माझ्यासोबत. अंकिता, कशी आहेस सगळ्यात?
मस्त, खूप मजेत आणि खूप छानही वाटतंय मला.
अंकिता, खूप कमाल प्रवास होता तुझा, खूप जर्नी कमाल होती तुझी. जे फॅन्स तू जेव्हा तू बाहेर होतीस ते फॅन्स आता तुझे डबल झालेत, फॅन्स डबल ट्रिपल झालेत फॅन्स.
हो.
काय फिलिंग आहेत बाहेर आल्यानंतर? काय मेसेजेस वाचलेस?
भरपूर मेसेजेस वाचले, म्हणजे एवढं प्रेम मी इमॅजिनच केलं नव्हतं की जेवढं एवढे मला मेसेजेस येत आहेत. आणि बरं एका वाक्यात मेसेजेस नाही आहेत, असे मोठमोठे पॅरेग्राफ येत आहेत मला की तू जे खेळली आहेस किंवा तू जे महाराष्ट्राला दाखवलं आहेस ते खूप छान आहे किंवा तू छान वागली आहेस आणि खरं खरेपणाने वागलीस हे खूप आवडलं वगैरे, असं बरेच मेसेजेस येतात आणि खूप छान वाटतंय.
खूप मोठं.
खूप प्रेम मिळतंय मला लोकांकडनं.
तू फिनालेपर्यंत पोहोचलीस, थोडी खंत वाटते, ट्रॉफी थोडा हुकली आहे.
खंत ह्या गोष्टींची वाटते कारण मी बाहेर आल्यानंतर मी बघितलं तर बरेच लोक माझ्यासाठी भांडत होते आणि बरेच लोक असं प्रयत्न करत होते, स्पेशली कोकणातले, की यंदा ट्रॉफी कोकणात पाहिजे, यंदा ट्रॉफी. आणि त्यांना खूप कॉन्फिडन्स होता माझ्यावरती की मी ती ट्रॉफी कोकणात घेऊन येईन आणि ती मी आणू शकले नाही. या गोष्टीचं मला वाईट वाटतं की कुठेतरी काहीतरी राहून गेलं कदाचित आणि ती ट्रॉफी हुकली. पण महाराष्ट्राने जे प्रेम दिलं आहे, मी अजिबात असं म्हणणार नाही की तुम्ही मतं कमी दिली म्हणून ती ट्रॉफी हुकली. तुम्ही जे प्रेम दिलं आहे ना त्याची किंमतच नाही आहे. म्हणजे खूप प्रेम मला मिळतं आहे, त्या प्रेमाची मला पूर्ण कदर आहे आणि अजून काहीतरी करेन आणि नक्कीच प्रयत्न करेन की कोकणात काहीतरी छान तुमच्या इच्छेखातर परत एकदा काहीतरी करून ट्रॉफी घेऊन येईन.
येस. आणि अंकिता, ट्रॉफी तुमच्याच ग्रुपमध्ये आले, सूरजला ट्रॉफी मिळाली, त्यासाठी किती खुश आहेस?
हो, भरपूर खुश आहे, कारण माझं खूप आधी स्वप्न होतं की ट्रॉफी बी ग्रुपच्याच माणसाने केली पाहिजे आणि आली ती शेवटी बी ग्रुपकडे.
यायलाच पाहिजे आणि तीच झाली.
सो खूप छान.
अंकिता, तुमची मैत्री बघितली, तुमच्या ग्रुपची खूप स्ट्रॉंग मैत्री होती, पण शेवटी शेवटी येताना असं झालं की तुमचे आणि अभिजीतचे थोडे मतभेद झाले. काय नक्की झालं, कशामुळे ती थोडी दरी निर्माण झाली?
कसं होतं की मैत्री पण होती, त्याच्यानंतर ग्रुपचं पण हे होतं आणि त्याच्यात अभिजीत माझा मित्र, मी अभिजीतची मैत्रीण, मला निक्की आवडत नाही, अभिजीतची निक्कीची मैत्रीण, त्यामुळे ते इक्वेशन्स थोडेसे मेसी झाले.
झाले.
पण तरी पण मी म्हणेन की मैत्री आहे कुठेतरी आणि आम्ही महाराष्ट्राला परत एकदा ती मैत्री बघायला नक्कीच मिळेल. बिग बॉसच्या घरात नाही दिसली शेवटी शेवटी, पण बाहेर नक्की दाखवू.
बाबा आले होते, काय म्हणजे काय म्हणजे तुझी जी रिॲक्शन जी कॅमेऱ्याने टिपली आहे ना ती खूप कमाल होती.
हो.
तुला असं वाटतं तुझं घो येतील, पण बाबा आले.
हो.
बाबा मुंबईमध्ये पहिल्यांदा आले होते बिग बॉसमुळे.
बाबा मुंबईमध्ये पहिल्यांदा आला आणि बिग बॉसने माझ्यासोबत तो एक प्रँकच, माझ्यासोबत असे प्रँक केलेत ना बिग बॉसने, मजाच घेत होते माझी ते. मला असं त्यांनी दाखवलं असं की तो आलाय, तो आलाय आणि मी एकदम अशी आ परीसारखी अशी आले बाहेर आणि ब-, समोर बघते तर बाबा.
बोलत स्वतः होते.
आणि बाबा पहिल्यांदा मुंबईत आले. सो तो माझ्यासाठी खूप असा क्षण होता की तो मी कधीच विसरणार नाही, की त्यांची पावलं मुंबईला लागली. फक्त एकाच गोष्टीचं दुःख राहील की मी त्यांना मुंबई फिरू शकले नाही, पण माझ्यामुळे ते मुंबईत आले ह्या गोष्टीचा आनंदही राहील.
अंकिता, काय मग आता घोविषयी बोलतोच आता आपण, तर कधी आहेत लग्नाचे प्लॅन्स, काय ठरतंय, कधी करणार आहात?
लग्न तर खरं तर बिग बॉसच्या आधीच करायचं होतं, पण बिग बॉसमुळे आम्ही ते सगळ्या गोष्टी पोस्टपोन केल्या होत्या. तर आता मी बाहेर आले, थोडंसं स्वतः आधी सेटल होईन आणि फेब्रुवारीच्या आधी लग्नाचा प्लॅन तर नक्कीच आहे.
जास्तीत जास्त मे होईल, पण त्याच्या पुढे नाही.
त्याच्या पुढे नाही.
दोन हजार पंचवीसच्या मेच्या आधी कोकण हार्टेड गर्ल लग्न करते. फेब्रुवारीच्या आधीच पकडा, पण मी मे सांगून ठेवते.
तू आता बिग बॉस केलंयस, आता काय काय प्रोजेक्ट्स काय काय आहेत डोक्यामध्ये? फिल्म्स आहेत, सिरियल्स लाईनअप आहेत, काय काय आहे?
अ, बरेच प्रोजेक्ट्स आहेत तसे. माझं स्वतःचं पण काही गोष्टींवरती काम सुरू होतं जे मी थांबवलं होतं, अ, ते सुद्धा आहे. माझं स्वतःचं प्रोडक्शन हाऊस लवकरच सुरू होत आहे आणि ही न्यूज मी पहिल्यांदाच तुम्हाला देते आहे टी R P मराठीला की माझं Production house चालू होतं आहे आणि त्या सगळ्या गोष्टींच्या मागे आम्ही आहोत आणि ते लवकरच तुमच्या भेटीला येईल सगळ्या गोष्टी.
Okay okay, exclusive exclusive.
त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टींची धावपळ आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यात लग्नाची पण धावपळ आहे.
हो, खूप खूप बिग बॉस संपलेला आहे.
सगळ्याच गोष्टी लवकरच.
बिग बॉसने एक जी गोष्ट जी तू घरामध्ये जाताना तू जी अंकिता होतीस, बाहेर पडल्यावरती जी अंकिता आहे, काय डिफरन्स वाटतोय तुला?
अ, तसं काही फारसा डिफरन्स नाही आहे, कारण मी स्वतःमध्ये काही चेंजेस असे केलेच नाही. जसे मी आधी होते तसेच मी राहिले. अ, पण मी अपमान पचवायला शिकले, तेवढाच एक फरक आहे.
बिग बॉस मराठीच्या घरातली एक मेमरी जी तू कायम तुझ्याजवळ ठेवशील, जी कायम मरेपर्यंत असेल तुझ्यासोबत.
मला सांगण्याची गरजच नाही. माझे बाबा पहिल्यांदा मुंबईत आले हे आयुष्यभर माझ्या लक्षात राहील आणि ज्यांना मी एवढं कन्व्हिन्स करू शकले नाही त्यांना बिग बॉसनी कन्व्हिन्स केलं, त्यामुळे कायमस्वरूपी लक्षात राहील हे माझ्या.
यावर्षीच्या सीझनमध्ये निकी आणि अरबाज त्यांचं रिलेशनशिप खूप जास्त चर्चेत राहिलं. तू ते जवळून बघितलंयस, तुम्ही त्या घरामध्ये होतात, काय वाटतं ते कितपत खरं होतं, कितपत कॅमेरापुरतं होतं?
आपण असं नाही जज करू शकणार, पण जेवढं मी अरबाजला बघितलंय किंवा जेवढं माझं अरबाजशी बोलणं झालंय, तो खूप निकीमध्ये इन्व्हॉल्व्ह झाला होता आणि ते मला असं वाटायचं की कुठेतरी त्याला निकीसाठी खूप छान फिलिंग्स आहेत आणि तो हळवासुद्धा आहे आणि सेम निकीच्या साईडने पण केअर खूप होती त्याच्यासाठी.
हां,
पण आपण एका गेममध्ये ते गेमपुरतं आहे की नाही, आता ते त्या नात्याला घराच्या बाहेर कसं निभावतात त्याच्यावरती आपण ते बोलू शकतो.
तेव्हा ते कळेल.
पण मला असं वाटतं की ते दोघांकडनंही ते खूप हे होतं, पण ते एक्सेप्ट पण नाही करायचंय आणि होप पण आहे वगैरे असं ते होतं.
सांगायचं पण नाही. हां,
त्याच्यामुळे ते असं बघायला खूप गोड वाटायचं, पण ते कळलंच नाही शेवटपर्यंत आम्हाला काय नक्की करताय तुम्ही ते आम्हाला सांगा तरी असं.
काय आणि शेवटी जाता जाता तुझ्या फॅन्सना काय सांगशील? प्रेम करत राहायचंच, कारण की केलंय त्यांनी तुझ्यावरती खूप प्रेम.
प्रचंड प्रेम केलंय. म्हणजे हे मी इमॅजिन केलं नव्हतं की ह्या लेवलला असं असं येऊन मला काहीतरी एवढं प्रेम मिळेल. माझ्यासाठी लोकं भांडतायत आणि सोशल मीडियावर भांडतायत आणि ते म्हणतात की नाही आम्हाला अंकिताच वाटली होती विनर, हे ते, हे सगळं बघून मला खूप छान वाटतंय.
<laughs> सोशल मीडियावर.
आणि तुमचं प्रेम हेच माझ्यासाठी पुरेसं आहे. ट्रॉफीसुद्धा बी ग्रुपकडेच आली आहे हो, काही नाही, आपल्याच माणसाकडे आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यामुळे तुमचं प्रेम असंच माझ्यावरती राहू द्या, मी छान छान कामं करत नक्कीच राहीन.
Thank you Ankita, आणि ऑल the best, आणि मला प्रोजेक्ट्समधून दिस लवकरात लवकर.
नक्कीच नक्कीच.
Thank you so much. एक Selfie.
Thank you.